आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उत्तराखंड येथील चोवीस वर्षीय तरुण महाराष्ट्रातील गड किल्ल्यांसह बागलाणच्या इतिहासाच्या प्रेमात. सटाणा उत्तराखंड येथील तरुण कार्तिक सिंग या तरुणाने सहज म्हणून शिवनेरी किल्ल्याचे दर्शन घेतले आणि त्याला तेव्हापासून ऐतिहासिक किल्ल्यांच्या प्रेमातच तो पडला. तेव्हापासूनच त्याने महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नास गड किल्ले सर करण्याचा संकल्प केला आणि ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता तो दर्शनासाठी रवाना झाला. बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करताना त्याने प्रथम शिवनेरी गडाचे दर्शन घेतले आणि त्याने महाराजांचे तीनशे पन्नास गड किल्ले सायकलने प्रवासाने पूर्ण करण्याचे प्रण घेऊन कार्तिक सिंग हा चोवीस वर्षीय तरुण उत्तराखंडहून निघाला. आज बागलाण तालुक्यातील गड किल्ले यांचे दर्शन पूर्ण करून झाले व त्याचा पुढील प्रवास कळवणकडे सुरू झाला असून कळवण तालुक्यातील नागरिकांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन दुर्गप्रेमी युवराज पवार यांनी आपले मत व्यक्त केले. बागलाण तालुक्यातील हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान बागलाण दुर्ग संवर्धन संस्थेतर्फे सदर धाडसी युवकाचा सत्कार करण्यात आला. यावेळी युवराज पवार, सचिन बच्छाव, रवींद्र वाघ, समाधान जाधव, राधेश वाडे, सुनील सोनावणे, रुपेश अहिरे, उमेश देवरे, वैभव पवार आदी उपस्थित होते. आपल्या बागलाण तालुक्यात असलेल्या गडकोटांच्या संवर्धनासाठी बागलाणवासियांनीही सामील व्हावे अशी अपेक्षा युवराज पवार यांनी व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संपादक सचिन सोनावणे.
जय शिवराय. मी युवराज पवार. आपल्याकडे आपल्या बागलाण तालुक्यात एक कार्तिक म्हणून एक चोवीस वर्षीय तरुण आलेले आहे. त्यांचं वय वर्ष जरी चोवीस असलं त्यांनी आता नऊ महिन्यामध्ये एक प्रण घेतलेला आहे की स्वराज्यातील तीनशे पासष्ट किल्ले त्यांना सायकल प्रवासाने पूर्ण करायचे आहेत. ते आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळेला ते पुण्यातील शिवनेरी या किल्ल्यावर गेले व त्यांनी तिथे एक प्रण घेतला की मला शिवरायांचे तीनशे पासष्ट किल्ले सायकल सायकल प्रवासाने पूर्ण करायचे आहेत. आणि आज तो व्यक्ती प्रवास पूर्ण करून बागलाणमध्ये एकोणावीस एकशे एकोणावीस किल्ले पूर्ण करून आज स्थिरावलेला आहे. इथून पुढे तो आपला प्रवास चालूच ठेवणार आहे. तरी सर्वांना एक नम्र विनंती की आलेल्या महाराष्ट्रातील त्या पाहुण्यास आपण अतिथी देवो भव म्हणून लागेल ती मदत आणि एक त्याला परकेपणा वाटणार नाही अशी एक वागणूक द्यावी. जय शिवराय, जय कडको. आप बोलिए.
जय शिवराय, मेरा नाम कार्तिक, मैं उत्तराखंड से हूँ। जितने ही फोर्स अपने छत्रपति शिवाजी महाराज जी के गढ़ के लिए वो मैं साइकिल से ही कर रहा हूँ। उत्तराखंड से मैं निकला था चौबीस दिसंबर। चौबीस दिसंबर से अपना साढ़े नौ महीने से कंटिन्यू मैं साइकिल से ही कर रहा हूँ। साढ़े छः हज़ार किलोमीटर अब तक मैंने साइकिल चला लिया। एक सौ पंद्रह किलोमीटर अब तक अपना एक सौ पंद्रह फोर्स मेरे हो चुके हैं। राजधानी सतारा, कोल्हापुर, सांगली, पुणे, अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट, संभाजीनगर, नागपुर, नांदेड़ होते हुए नासिक।
नासिक से मैं जाने वाला हूँ इसे थाने, थाने होते हुए अपना रत्नागिरी, मुंबई होते हुए, अपना रायगढ़ डिस्ट्रिक्ट होते हुए, अपना ये सिंधु डिस्ट्रिक्ट होते हुए रायगढ़। सिमनर से मैंने स्टार्ट किया था, रायगढ़ जाके मैं समाप्त करने वाला हूँ। बस मेरा हर एक भारत से बच्चे को दिखाने का प्रयास होता है, हर एक भारत के बच्चे को छत्रपति शिवाजी महाराज जी के बारे में दिखाने का प्रयास होता है, ताकि हर एक भारत के बच्चे को पता होना चाहिए। अगर मेरे महाराज, हमारे धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज, मेरे छत्रपति शिवाजी महाराज जी नहीं होते, जो हमारा वजूद है वो नहीं होता। अब बहुत सौभाग्यशाली हैं आप, बहुत सौभाग्यशाली हो जो आप महाराष्ट्र की भूमि पर जन्म हुए, जहाँ पे छत्रपति शिवाजी महाराज जी का जन्म हुआ है, जहाँ पे धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज जी का जन्म हुआ है। मैं बस कोशिश करता हूँ हर एक भारत के बच्चे को दिखाने का। अकेला मैं चलता हूँ हर एक फोर्स के ऊपर। इसको मुझे कंटिन्यू करने में लग जाएगा मुझे एक या डेढ़ साल मुझे और लगेगा, क्योंकि मैं अभी दो हज़ार छब्बीस में जहाँ से महाराज जी को, हमारे धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज जी को जहाँ से पकड़ा था, वहाँ से मैं स्टार्ट करने वाला हूँ नंगे पैर। वहाँ से मैं नंगे पैर स्टार्ट करने वाला हूँ, जहाँ जहाँ से महाराज जी को लेके आए थे वहाँ से अकेले नंगे पैर होते होते धर्मवीर गए। ये मेरा आगे का प्लानिंग रहेगा। मैं उनके जैसे तो हम लोग नहीं बन सकते, बस हम लोग दिखा सकते हैं उनकी जो यातना सही है हमारे लिए, वो हम लोग महसूस कर सकते हैं और हम लोग दूसरे को वो दिखा सकते हैं। जैसे।